नमस्कार मैत्रिणींनो, श्रावण संपला, गणपती विसर्जनही झालं, मग आता एक मांसाहारी पार्टी झालीच पाहिजे. तर आज आपण बनवतोय कोल्हापुरी चिकन, तेही पंक्तीसाठीचं. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर पहिल्यांदा इथं आपण मसाले बघून घेऊया. तर मी इथं कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे, टोमॅटोसुद्धा, लवंग, दालचीन, हिरवी मिरची, तीळ, जिरं आणि खोबरंसुद्धा मी किसून घेतलेलं आहे, आलं, लसूण, कोथिंबीर आणि पुदिना. तर पहिल्यांदा आपण सुके मसाले मस्त असे लालसर रंगावर भाजून घ्यायचे आहेत. सर्व मसाले मी एकत्रच घातलेले आहेत भाजण्यासाठी. तर अशा प्रकारे एकदम लालसर रंगावर आपल्याला हे खरपूस असे मसाले भाजून घ्यायचे आहेत. आणि हा मसाला आता आपण थोडा थोडा करून मिक्सरमधून वाटून घ्यायचा आहे. अगदी बारीक असा हा आपला मसाला आपण वाटून घेतलेला आहे. तर हा सुका मसाला वाटून घेतल्यानंतर आपल्याला आता याच मिक्सर जारमध्ये ओला मसालासुद्धा थोडा थोडा करून वाटून घ्यायचा आहे. जास्त प्रमाणात असल्यामुळं दोन वेळा आपण याला वाटून घ्यायचं आहे. तर इथं हा सुद्धा ओला मसालासुद्धा आपण बघा अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता मी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे. आपण जास्त क्वांटिटीमध्ये बनवतोय त्याच्यामुळं हे थोडंसं मोठं पातेलं ठेवलेलं आहे. आता मी साधारण पाव किलो तेल याच्यामध्ये घातलेलं आहे. थोडीशी तमालपत्रीसुद्धा याच्यामध्ये आपण टाकलेली आहे. आणि थोडंसं तेल गरम झालं की याच्यामध्ये थोडेसे खडे मसाले टाकायचे आहेत. त्याच्यामध्ये मी लवंग आणि दालचीन टाकलेली आहे. तर इथं साधारण मी अर्धा किलो होईल इतका कांदा हा बारीक एकदम कापून घेतलेला आहे आणि तो सुद्धा आपल्याला तेलामध्ये छान असा लालसर रंगावर फ्राय करून घ्यायचा आहे. अगदी म्हणजे मंद आचेवर आपण हा कांदा फ्राय करून घेणार आहोत. आणि कांदा हलकासा फ्राय झाला की त्याच्यामध्ये चार पाच हिरव्या मिरच्या मी टाकलेल्या आहेत. आणि कांदा एकदम असा लालसर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मंद आचेवर भाजून घ्यायचा म्हणजे तो करपतसुद्धा नाही आणि छान भाजलासुद्धा जातो. तर खूपच टेस्टी अशी रेसिपी आहे ही. तर बघा आता आपण कांदा अशा प्रकारे भाजून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी साधारण पाव किलो टोमॅटो बारीक चिरलेले याच्यामध्ये आपण घालून घेतलेले आहेत. आता कांदा एक कांदा आणि टोमॅटो एक दोन मिनटं परतलं की त्याच्यामध्ये एक चमचाभर मीठ घालायचं आणि परत मिक्स करून याला झाकण लावून शिजवून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो मस्त असा शिजतो. तर इथं बघा आता आपला टोमॅटोसुद्धा मस्त असा या तेलामध्ये छान असा फ्राय झालेला आहे, एकदम याची ग्रेव्ही बनलेली आहे. तर याच्यामध्ये आता आपण साधारण मी अडीच किलो चिकन घेतले, तर त्यासाठी मी याच्यामध्ये अर्धा किलो बटाटे असे बारीक कट करून घातलेले आहेत. बटाट्यामुळं काय होतं तर याच्यामधली उष्णता कमी होते चिकनमधली, त्याच्यामुळं हा बटाटा आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि त्यालासुद्धा दहा मिनटं अशा प्रकारे मी वाफवून घेतलेला आहे. आणि चवीलासुद्धा खूप छान असं चिकन लागतं हे. तर त्याच्यानंतर मी इथं चिकन मसाला एक दोन चमचे आणि गरम मसाला एक दोन चमचे घालून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण जे सुका मसाला वाटण करून घेतला होता तो सुद्धा याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ओला मसालासुद्धा आपण याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि मस्त असं तेल सुटेपर्यंत याला आपण छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथं बघा आपण अशा प्रकारे हा मसाला आपण फ्राय करून घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये आता आपल्याला घरचंच आपलं कोल्हापुरी लाल तिखट साधारण एक वाटीवर तरी मी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि क्वांटिटीमध्ये म्हणाल तर एक पाव किलो होईल इतका आहे. त्याच्यानंतर एक चमचाभर हळदसुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि परत याला तेल सुटेपर्यंत मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी इथं साधारण अडीच किलो चिकन घेतलेलं आहे, ते आता या मसाल्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. तर दहा बारा लोकांसाठी मी हे चिकन बनवते आहे, म्हणजे छान अशी मस्त अशी पंगत त्याच्यामध्ये उठते. तर चपाती आणि भाकरीबरोबर खूपच भन्नाट असे हे कोल्हापुरी चिकन लागतं. तर एकदम मस्त रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आणि जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा इथं दहा मिनटं परत मी हे चिकन टाकल्यानंतर सुद्धा याला असं फ्राय करून घेतलेलं आहे आणि साधारण एक तांब्यावर पाणी गरम केलेलं ह्याच्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे आणि परत याला फ्राय करून घेऊया, म्हणजे मस्त अशी याची ग्रेव्ही तयार होते. आणि त्याच्यानंतर आपल्याला साधारण वीस मिनटं याला झाकण लावून शिजवून घ्यायचं आहे. आणि वीस मिनटानंतर तुम्ही बघू शकताय मस्त असं तरीदार आपलं कोल्हापुरी चिकन तयार झालेलं आहे.
मग एक लाईक तर याच्यासाठी नक्कीच बनतो. आणि जर रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी आपल्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि नक्कीच आपल्या चॅनलला सब.